नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज 13 जानेवारी. नित्य स्वामी दर्शन या ग्रंथातील आजचा प्रसंग आपल्याला हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांवर घेऊन जाणार आहे, जिथे साक्षात कैलाशपती शिवशंकर आणि श्री स्वामी समर्थांची भेट झाली. सगुण आणि निर्गुणांचे हे अद्वैत मिलन कसे होते जाणून घेऊया. स्वामींना हिमालयाची ओढ लागली होती. वायू वेगाने स्वामी कैलासाकडे निघाले. तिथे लक्षावधी शिवगणांनी पालखीतून त्यांचे स्वागत केले. कैलास पर्वतावर सगुण साकार स्वामी आणि निर्गुण निराकार शिवशंभो यांची गळाभेट झाली. हे जणू अद्वैताचेच दर्शन होते. स्वामींच्या प्रत्येक पावलावर साक्षात चंद्रबिंब उतरले होते आणि स्वर्गीय गंगा त्यांच्या चरणांना स्पर्श करण्यासाठी डोकावत होती. याच पवित्र भूमीत स्वामींच्या मानवी रूपातील चरणांचे पहिले ठसे उमटले आणि तिथूनच त्यांच्या भारतभर संचार करण्याच्या अवतार कार्याला सुरुवात झाली. आजचा संदेश सांगतो की सत्पुरुषांची पावले म्हणजे परमेश्वराचीच पावले असतात. स्वामींचे दर्शन होणे हा आपल्या भाग्य कुंडलीतील एक सर्वात मोठा योग असतो, जो श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राने निश्चितच प्राप्त होतो. आपल्याला फक्त एकच करायचे आहे, स्वामींना पूर्णपणे शरण जायचे आणि स्वतः चंद्रबिंब होऊन त्यांच्या प्रकाशात न्हावून निघायचे आहे. स्वामींच्या अशाच नित्यलीला अनुभवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.